तर सतीश भोसले उर्फ खोक्या याची गाडी बीड पोलिसांनी जप्त केली आहे. काल रात्रीच्या सुमारास ही गाडी जप्त करण्यात आली. दरम्यान आता 2 दिवसात भोसलेही पोलिसांना शरण येण्याची शक्यता आहे. गुन्हा दाखल होऊन 4 दिवस झाले तरी भोसले अद्यापही फरार आहे. आता कराडप्रमाणे तोही स्वतःच पोलिसांना शरण येण्याची शक्यता असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते आहे. दरम्यान सतीश भोसले मुख्य आरोपी नसून तो 4 नंबरचा आरोपी आहे अशी माहिती त्याचे वकील शशिकांत सावंत यांनी दिली आहे.
राजकीय वाद असतील, दबाव असतील किंवा आणखीन काही असेल, त्यानंतर ढाकणे कुटुंबाने सतीश भोसले यांच्या विरोधात गुन्हा दाखल केला, त्यांच्या कुटुंबाच्या गुन्हा दाखल केला आणि त्यानंतर 2 दिवसापूर्वी ढाकणे कुटुंबावर देखील अट्रॉसिटी आणि पोक्सो अंतर्गत गुन्हा दाखल झालेला आहे. आता या आमच्या जामीन अर्जामध्ये आमचं प्रमुख म्हणणंच ते आहे की बाबा ढाकणे कुटुंबाला जर मारहाण सतीश भोसलेंनी केली असती तर सतीश भोसले स्वतः ढाकणे कुटुंबाला दवाखान्यात घेऊन का गेलं असतं? तुम्ही जर दवाखान्याचे CCTV footage बघितले तर सतीश भोसलेंनी त्याच्या बापाला गाडीतून खाली उतरले, ढाकणे कुटुंबाला त्या विक्टीमला आतमध्ये बसवले आणि त्याला दवाखान्यात घेऊन गेले. म्हणजे जे मारणारे हात असते ते बचावणारे हात कधीच नसतात. म्हणून या घटनेमध्ये सतीश भोसले हा घटनास्थळावर नाही, त्यांनी कुणालाही मारहाण केलेलं नाही असं प्रथमदर्शनी FIRवरून निष्पन्न होत आहे. नाही जर सतीश भोसले जर घटनास्थळावर असते, त्यांचा जर प्रमुख रोल असता तर 1 नंबरचा आरोपी सतीश भोसले झाला असता.